हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एक केकसोबत तुमच्यासमोर हजर आहे. केक आहे चॉकलेट फ्लेवरचा, अर्धा किलोचा, 300 रुपयांना हा केक मी सेल करत असते. तर केक खूप छान बनवणार आहे. काल जस्ट एक कमेंट आली होती रिसेंटली की ताई बेकरी स्टाईल तरी केक दाखव, कारण आजकाल हेच केक लोकं जास्त मागतात, अशी कमेंट आली. म्हणून म्हटलं चला आता आज असाच केक दाखवते की जो आपण बेकरीत देऊ शकतो. बेकरीत हेच केक मागतात आणि जे काय वापरलं आहे ते सगळं मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर ठेवलेलंसुद्धा आहे इथून मागे, म्हणजे काही टॉपर्स वगैरे आहेत ते मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोडेड आहे व्हिडिओ, तर जाऊन नक्की बघू शकता. या पद्धतीने केक मी पूर्ण क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेतलेला आहे आणि आता त्याला करणार आहे फायनल फिनिशिंग. फायनल फिनिशिंग म्हणजे काय की आपण जे फायनल करतो केक, तर तेव्हा जेव्हा आपला केक चिल्ड असतो तेव्हा आपण जरी तुम्ही मेल्टेड क्रीम वापरली तरी ती क्रीम जी आहे तो केक जो आहे तो ॲब्झॉर्ब करतो आणि तिथे आपल्या केकची फिनिशिंग एकदम सुंदर होऊन जाते. माझी तर ही टेक्निक आहे आणि मी याच पद्धतीनं फॉलो करते. तुम्हाला जरी जास्त केक नसतील, प्री बुक्ड ऑर्डर असेल, अगोदर जर असेल तर तुम्हीसुद्धा ही टेक्निक नक्की फॉलो करा. एकदम सुंदर फिनिशिंग येते, एकदम छान केक होतो. तर आता व्हाईट क्रीमनेच मी पूर्ण केक कव्हर करणार आहे. चॉकलेट फ्लेवरचा केक आहे हा. चॉकलेट केक बनवण्यासाठी 200 ग्रॅम मी प्रीमिक्स घेतलेला आहे. तुम्ही थोडं कमी घेऊ शकता. 200 ग्रॅमने केक जो आहे तो 600-650 ग्रॅम जातो. परफेक्ट वजन करायचं असेल तर तुम्ही 160 ग्रॅम 170 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता केकची छान मी डिझाईन करणार आहे, त्याला मी फिनिशिंग करणार आहे. प्लेन स्क्रेपरने मी फिनिशिंग करत असते आणि त्यानंतर साईडने मी कोम स्क्रेपरसुद्धा यूज करत असते. या पद्धतीचे स्क्रेपर आपल्याकडे असायलाच हवेत, कारण आपली पूर्ण फिनिशिंग या स्क्रेपरवरती डिपेंड असते त्यामुळे. तर आता इथे पूर्ण छान फिनिशिंग करणार आहे. मी छान फिनिशिंग करत असते दरवेळी, मी तुम्हाला सांगतसुद्धा असते. परफेक्ट फिनिशिंग करायची असेल तर तोसुद्धा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन ओल्ड व्हिडिओ नक्की बघू शकता. कसं आहे, जुने व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलवरती जायचं आहे, तुम्ही होम पेज आहे, त्यानंतर व्हिडिओज आहे, त्यानंतर प्लेलिस्टसुद्धा आहे. पण व्हिडिओजमध्ये गेलं की त्याच्या खाली एक ऑप्शन येतं, त्यामध्ये पॉप्युलर आहेत, ओल्डेस्ट आहेत, न्यूसुद्धा आहेत. तर ओल्डेस्ट जे व्हिडिओ आहे तिथे तुम्ही जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. नाहीतर मग प्लेलिस्टसुद्धा आहे फिनिशिंगसाठी. तर आता पूर्ण फिनिशिंग झाल्यावर इथे मी गनाश जे आहे ते पूर्ण मी मेल्ट करून घेतलेला आहे. गनाशचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे. तर गनाश मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा वरच्या साईडने पोर केलेला आहे.
वरच्या साईडने जे पोर केलेलं आहे ते पॅलेट नाईफने अलगद स्प्रेड करायचं आहे, एकदम अलगद करायचं आहे. आणि त्यानंतर उभा पॅलेट नाईफ पकडून जे साईडला ड्रीप झालेलं आहे ते सुद्धा छान केकला आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि उरलेला आपण पॅलेट नाईफने अलगद काढून घ्यायचा आहे. केक तुमच्यासमोर आहे, बघा किती सुंदर असा केक झालेला आहे. आता केकवरती मी टाकणार आहे ही चॉकलेटची व्हर्मॅसेली. याला चॉकलेटची शेवसुद्धा म्हटलं जातं, पण आपली दिवाळीची शेव नाही किंवा पिठाची शेव नाही, तर ही आहे चॉकलेटची शेव. बऱ्याच वेळा शेव म्हटलं की आपल्याला आठवते ती आपल्या भेळीतली शेव, तर भेळीतली शेव अजिबात नाही, ही चॉकलेट शेव आहे आणि ही मी साईडने टाकणार आहे. कसं असतं, बेकरीत केक द्यायचे म्हटलं किंवा शॉपला द्यायचे म्हटलं तर त्या पद्धतीचेच केक बनवावे लागतात. जरी आपण घरात बनवतो, होममेड आहेत, पण ते डिझाईन्स त्या पद्धतीने बनवावे लागतात. तर इथे मी वरच्या साईडने सुद्धा थोडीशी चॉकलेट व्हर्मॅसेली वापरली आहे आणि त्यानंतर वरती कुठेही क्रीम वापरली नाही, क्रीम फक्त आतूनच वापरलेली आहे. आणि हे जे टॉपर्स आहेत हे मी वरच्या साईडने 2-3 टॉपर्स प्रेस करून लावलेले आहेत. तर बघा काहीही केलेलं नाही, फक्त एवढाच केक जरी आपण ठेवला तर हा खूप सुंदर दिसतो, सुपर दिसतो. केक टॉपर्स प्रेस करताना थोडे जास्त खाली करायचे, नाहीतर वरच्यावर जर केलं तर कधी कधी केक नेतानाच ते टॉपर्स खाली पडले जातात, व्यवस्थित इन्सर्ट नाही झाले तर. तर या पद्धतीने अगदी बेकरीत मिळतो तसा सेम टू सेम केक तुमच्यासमोर रेडी आहे. पुन्हा एकदा सांगते, 300 रुपयांना हाफ केजी विकू शकता. केक जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.